फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 5 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात झटपट बातम्या. महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीन हमी भाव खरेदी रखडली. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या नोंदणीमध्ये विलंब बघायला मिळत आहे. लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी मागणी. KYC विना शेतकरी चिंताग्रस्त. जर आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर KYC करणं गरजेचं आहे. KYC केली नसेल तर तात्काळ करून घ्या. लवकरच आता पीक विमा नुकसान भरपाई पैसे जमा होणार. शेतकरी मित्रांनो, KYC तात्काळ करणे गरजेचे आहे. आता सध्या स्थितीला तहसीलदारांच्या देखील सूचना बघायला मिळत आहे. आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे नेमक्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार त्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. महत्त्वाची बातमी, यंदा बळीराजाला सोयाबीन तारणार का? राज्यात 15 नोव्हेंबरपासून हमी भावाने खरेदी सुरू होणार. राज्यात यंदा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी होणे गरजेचे आहे अशी शेतकऱ्यांची देखील मागणी. शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या आनंदाच्या बातम्या. PM किसान योजनेचा हप्ता देखील आता जमा होणार असून लवकरच 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. त्याबाबतची माहिती पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच महत्त्वाची एक बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना 638 कोटी रुपये वाटपाला सुरुवात झालेली असून अनुदान मंजूर झालेलं आहे. 10 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, त्यांची यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विम्याच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची फसवणूक. शेतकऱ्यांची शेतात पेरलेल्या पिकांचे नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाले, मात्र अजून काही पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आले नाहीत. नुकसान होऊनही पीक विमा शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे शेतकरी सध्या स्थितीला नाराज बघायला मिळत आहेत. नेमके 17,500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित. ज्या महिलांचे पती वडील नाही अशांसाठी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय लवकरच होणार. सोयाबीन दरामध्ये सुधारणा, मक्याचे दर दबावतच आहेत. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये बऱ्यापैकी सुधारणा आता होत चाललेली आहे. शेतीसाठी तारेचे कुंपण करायचे आहे, ही योजना देते 85% पर्यंत अनुदान. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो फायदा घ्या, सरकारकडूनच 85% पैसे. सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त 4850 रुपयांचा दर मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा झाली आहे, कमीत कमी 4593 दर.
शेतकरी संघटनांच्या रेट्यानंतर FRPसह 100 रुपये घेण्यात यश अखेर आलेला आहे. संघटनांचा रेटा, ऊस उत्पादकांना दिलासा. स्थानिक निवडणुकापूर्वी उद्धव ठाकरे, शरद पवारांना मोठा धक्का मिळण्याची शक्यता एकनाथ शिंदे यांच्याकडून. कमी भाव मिळाल्याने रस्त्यावर खड्ड्यांमध्ये कांदे शेतकऱ्यांनी ओतलेले आहेत. कांद्याच्या दरामध्ये नेमकी सुधारणा कधी होणार असा प्रश्न. कमी भावावरून कारंजा बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा गोंधळ बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती, शेतकऱ्यांनी थांबवली विक्री. आता सध्या स्थितीला योग्य बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची देखील मागणी या ठिकाणी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव 10 जिल्ह्यांच्या यादीत आहे का नाही ते बघायला मिळेल. लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर डायरेक्ट पैसे खात्यात जमा होणार आहेत. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान योजनेबाबत एक सरकारचा निर्णय बघायला मिळत आहे. आता नेमका पीएम किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा होती, मात्र 21व्या हप्त्याची आता लवकरच रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. 4 राज्यात पैसे वाटप झाले. पुढचा क्रमांक आहे महाराष्ट्र राज्याचा. महाराष्ट्रात देखील 2000 रुपये आता जमा होणार आहेत. नेमके कधीपर्यंत मिळतील ती माहिती आपण पुढे लगेच पाहू. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी आता लवकरच होणार. राज्यातील पात्र शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी टप्प्याटप्प्याने आता केली जाणार आहे. पीएम किसान योजनेचा पण हप्ता आता मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. कर्जमाफीबाबत आता सरकार सकारात्मक असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जूनच्या आधी आता होणार असून शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे. आता काळजी करण्याचं कारण नाही. सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारचा जाहीर. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, eKYC केली नसेल तर करून घ्या, आता ही अनिवार्यच आहे. आता थोडे दिवस राहिलेले आहेत, जर केली नाही तर पुन्हा अडचण येऊ शकते. eKYC करण्यासाठी आता लाडक्या बहिणीला सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात नोव्हेंबरचे 1500 रुपये म्हणजे 1500 रुपयांचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. ऑक्टोबरचे 1500 जमा झालेले आहेत. टोटल 3000 रुपये आता हे लाडक्या बहिणीला मिळणार. बेदाण्याला सांगलीमध्ये उच्चांकी 425 रुपयांचा दर मिळतोय. दिवाळीनंतर किलोला 25 ते 30 रुपयांची वाढ बघायला मिळत आहे. आवक देखील घटलेली आहे. सध्या स्थितीला बेदाण्याला सांगलीमध्ये उच्चांकी 425 रुपयांपर्यंत बाजारभाव. राज्यात थंडीचा कडाका, पारा आणखी घसरणार. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता राज्यामध्ये थंडीचा कडाका बघायला मिळणार आहे. पारा आणखी घसरणार आहे, त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज नाही. महत्त्वाची अपडेट, केळीच्या भावामध्ये घसरण, शेतकरी मेटाकुटीला तर व्यापाऱ्यांचं चांगभलं होत आहे. सध्याची परिस्थिती प्रति क्विंटलला 500 रुपयांचा दर मिळतोय, म्हणजे एक क्विंटल 500 रुपयांनी खरेदी होत असल्याने शेतकरी चिंतित आहे. जर बाजारात विक्री बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महागाई बघायला मिळत आहे, मात्र शेतकऱ्यांकडून घेताना कमी दर.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे जाहीर झालेले आहेत व 10,000 रुपयांचे सरकार जे अनुदान वाटप करणार आहे त्यामध्ये नेमके कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी आता या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. यादीत तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती टोटली आता जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार नाशिक जिल्हा या ठिकाणी पण पैसे वाटप सुरू होत आहेत. त्यानंतर मालेगाव तालुका, त्यानंतर नांदगाव, चांदवड, येवला, सिन्नर या तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे सरकारच्या माध्यमातून टोटल वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी व शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की तसा मोठा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर दिंडोरी, निफाड, नाशिक, इगतपुरी व या ठिकाणी देखील पैसे वाटपाला सुरुवात. PDC कडून आता 369 कोटींचे पीक कर्ज वाटप बघायला मिळत आहे. रब्बी हंगामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये असून आता PDC कडून हे पीक कर्ज दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला पीक कर्ज मोठ्या प्रमाणात वाटप सुरू झाल्याने काही शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळतोय. साक्री तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाची मागणी आहे. तसेच शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये देखील देण्यात यावे अशीच बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी आहे. जर सरकारने हा निर्णय जाहीर केला तर राज्यातील बळीराजाला दिलासा. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी आता सरकार पावले. सध्या स्थितीला रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये वाटपाला सुरुवात काही जणांना दिले पण आहेत. आलेल्या माहितीनुसार आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. 37,610 शेतकऱ्यांना मिळणार 708 कोटी 857 हजार रुपये वाटप. तीन साप एकमेकांना गिळण्याच्या तयारीमध्ये उद्धव ठाकरे यांची महायुतीवर टीका बघायला मिळत आहे. तसेच उद्धव ठाकरे हे शेतकरी दौऱ्यावरती आलेले पण होते. त्याचवेळेस त्यांनी हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावे अशी मागणी देखील केली. पीक विमा घेण्यासाठी 15 डिसेंबरची मुदत आता बघायला मिळत आहे. पीक विमा घेण्यासाठी आता 15 डिसेंबरची मुदत असून रब्बी हंगाम 2025-26 मधील पीक विमा योजनेचे पोर्टल सुरू आता करण्यात आलेले आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही रब्बीचा पीक विमा भरला की नाही भरून घ्या. आता ज्वारीचा पण रब्बी पीक विमा तुम्हाला भरता येणार. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा आता नक्कीच मिळणार आहे, कारण तशी एक मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला असून डायरेक्ट पैसे आता पीक विमा व अनुदानाचे 10,000 रुपये जमा होणार, तर पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये डायरेक्ट टाकण्यात येणार असं सरकारने स्पष्टपणे आता शेतकऱ्यांना सांगितलं आहे. तर या ठिकाणी बघा, पीएम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा टोटल 4,000 रुपयांचा हप्ता सोबत मिळणार का असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जात आहे. जर दोन्ही हप्त्याचे पैसे 4,000 रुपये सोबत दिले तर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. मात्र आता ही दोन कामे केली तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. कोणती कामे करावी लागतील ती माहिती पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन हेडलाईन व्हिडिओ पाहत चला.
2700 क्विंटल हरभरा बियाणे शेतकऱ्यांच्या अनुदानावर बघायला मिळत आहे. 2700 क्विंटल हरभरा बियाणे हे शेतकऱ्यांच्या अनुदानावरती आहे. रब्बी हंगाम 2025-26 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा. तसेच आता रब्बीची पेरणी सुरू बघायला मिळत असून मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला, तो पाऊस आता उघडलेला असून शेतकऱ्यांना काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट पैसे आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. महत्त्वाची बातमी, कोल्हापुरामध्ये बिबट्याचा 3 तास थरार बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 3 तासाचा थरार सुरू असताना त्यामध्ये त्यानंतर बिबट्या सापडल्याची माहिती देखील आता समोर आलेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता मोठ्या प्रमाणात बिबट्याची अडचण. अखेर बघा, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपण्याच्या मार्गावरती. शेतकऱ्यांसाठी पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर होण्यास सुरुवात झाली. आता लवकरच 8 जिल्ह्यात पैसे पूर्ण जमा होणार असून शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळण्याची आता दाट शक्यता बघायला मिळत आहे. पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होणार असून आता हेक्टरी 17,000 रुपये खरीप पीक विमा 2025 सुरू होत आहे. यामध्ये नाशिक जिल्हा, दुसरा बीड जिल्हा, त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्हा याही ठिकाणी पैसे वाटपासाठी शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. डायरेक्ट निर्णय सरकारने घेतल्यामुळे शेतकरी देखील खुश झालेले आहेत. यादीत आता तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का, सर्व यादी पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तालुका जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तुमच्या पण बँक खात्यावरती पूर्ण पैसे जमा होणार आहेत. आता पीक विमा वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे कोणते आहेत त्यांची यादी पाहणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. 535 शेतकऱ्यांना चिया लागवडीसाठी मिळणार अनुदान. शेतकऱ्यांची चिंता मिटणार असून आता मोठ्या प्रमाणात अनुदान मिळणार आहे. 535 चिया लागवडीसाठी अनुदान आता सरकार देणार असून यामध्ये 535 शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. मूर्तिजापूरमधील बातमी. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 10 कोटी महिलांना लखपती दीदी बनवू, कृषी मंत्री शिवराज चौहान असं म्हटलेलं आहे. तसेच आता महाराष्ट्रातील देखील लाडक्या बहिणीला लवकरच आता नोव्हेंबरच्या हप्त्याचे 1,500 रुपये देखील मिळणार. उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट बघायला मिळत आहे. राज्यातील बहुतांशी भागामध्ये किमान तापमानामध्ये देखील मोठी घट दिसून येत आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट आलेली आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी 638 कोटी रुपयांची मदत बघायला मिळत असून प्रति हेक्टर 10,000 रुपये शेतकऱ्यांना वाटपाला सुरुवात बघायला मिळत आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 10,000 रुपयांचं अनुदान पेरणीसाठीच हे जमा होणार आहे, कारण की सरकारने ते अनुदान जाहीर पण केलेलं होतं. त्याप्रमाणे आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देण्याचा निर्णय बघायला मिळत आहे. यामध्ये जिल्हे देखील जाहीर झालेले असून आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, सर्व यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्याचं पण नाव आलेलं आहे. त्यानंतर पुसद तालुका देखील बघायला मिळत आहे. या ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत.
महत्त्वाची बातमी, 4 लाखांचे स्वस्त धान्य जप्त झालेले आहे. सध्यास्थितीला जप्त करण्यात पण आलेले आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये रेशन धान्याच्या अवैध वाहतुकीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यानंतर सरकारची मोठी ॲक्शन बघायला मिळत आहे. पोलिसांनी कारवाई केली. 4 लाखांचे स्वस्त धान्य आता जप्त करण्यात आल्याची माहिती देखील समोर. महाराष्ट्रात गारठा वाढलेला आहे. सध्या स्थितीला गारव्याची चिंता मोठ्या प्रमाणात आहे, कारण की कामापेक्षा अधिक गारवा काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजून लाट येण्याची शक्यता असून थंडीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी योग्य ती पिकांची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या कशा वाटल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज व इतर महत्त्वाच्या बातम्या आपण या चॅनलवरती देणार आहोत, त्या देखील तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.